भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्याचप्रमाणे नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे मान्यवर शहीद भाई, नंतर कादिर भाई त्यांचे वडील, नंतर उपस्थित असलेले सर्व मतदार आणि बंधू आणि भगिनींनो, आपण बघतोय निवडणुकीचा दिवस जसा जसा जवळ येतोय तस तसं या वरणगाव शहरामध्ये राजकीय वातावरण तापताय आणि नवीन नवीन प्रकारचे लोक येत आहे, नवीन नवीन प्रकारच्या भूल थापा मारून या वरणगाव शहरातील जनतेचं लक्ष कसं विचलित होईल याचा प्रयत्न ते इथं करताय. परंतु वार्ड नंबर दोन हा जो भाग आहे हा नेहमीपासून मला वाटतं सुभाष भाऊ हा तुमचा वार्ड राहिलेला आहे, यातील काही भाग हा सुभाष भाऊचा वार्ड राहिलेला आहे. आणि सुभाष भाऊ धनगर हे असं नेतृत्व आहे की सुभाष भाऊ धनगर हे या संपूर्ण वरणगाव शहराचे सरपंच होते आणि सरपंच असताना त्यांनी सर्वाधिक जास्त या वरणगाव शहरामध्ये या वार्डातील जे काही युवक असतील किंवा काही असतील तर जास्तीत जास्त कर्मचारी हे आपल्या या नगर परिषदमध्ये त्या माध्यम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नगर परिषदमध्ये ते आज काम करताय, तो सुद्धा न्याय देण्याचा त्यांनी वार्डाला प्रयत्न केलेला आहे. म्हणून असं नेतृत्व तुम्हाला पाहिजे की अजून कसं नेतृत्व पाहिजे आहे? म्हणून तुम्हाला वरणगावकरांना मी विनंती करतो की आता समीर इंजिनियर यांनी एक गोष्ट सांगितली तुम्हाला रेल्वे इंजिनची, की त्याला जर इंजिनच नसलं तर तुम्ही काय करणार आहे. म्हणून मी तुम्हाला त्यात भर देऊन अजून सांगतो की भारतीय जनता पार्टीचे हे तीनही उमेदवार जर आले त्या वरणगाव शहरामध्ये जो विकासाचा प्रवाह आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात या शहरामध्ये अजून होणार. कारण वरणगाव शहरात आधी सुद्धा जे कामं झालेले आहे, आपण बघा की वरणगाव शहरात रस्त्याचं काम झालं असेल, पुलाचं काम झालं असेल किंवा कोणतं सुद्धा या वरणगाव शहरात पाण्याचं जे काम झालं आहे, हे पाण्याचं कामाच्या आपण उद्घाटनाच्या फळा पहा, यावरती हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं आहे, हे आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून झाला आहे, गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून झाला आहे, आपले केंद्रीय रक्षामंत्री रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून झाला आहे. आणि समीर भाई, कालच मुख्यमंत्री साहेब या भुसावळ शहरात येऊन गेले, त्यांनी सांगितलं की श्यामलताई तुम्ही काही घाबरू नका, मी तुमच्या पाठीमागे आहे. म्हणजे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर त्यांना सांगतो की तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीमागे आहे, म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून या, मी या विकास कामांसाठी तुमच्या पाठीमागे नेहमी खंबीरपणे उभा आहे.
मग या देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, या राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, तर वरणगाव आपण सुज्ञ आहात, सुज्ञ नागरिक आहात, तर आपल्याला खाली विकास कामे करण्यासाठी, आपली जी कामे आहे वेगवेगळ्या प्रकारची, ती कामे करण्यासाठी आपल्या वरणगाव शहरात पण आपल्याला भारतीय जनता पार्टीची सत्ता हवी आहे. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपण प्रलोभनाला बळी न पडताना कोणत्या भूल थापांना बळी पडू नका. इथं वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतील, जोर जोरानं ताव आणतील, जोर जोरानं बोलतील, मी हे करतो, मी ते करतो, परंतु तुम्ही काही लक्षात आणू नका. कारण हे जे सर्व झालं हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाला, हे सावकारे साहेबांच्या माध्यमातून झाला. एक सर्वसाधारण उदाहरण मी तुम्हाला सांगतो की एखादी लग्न जर घरात करायचं असलं, ते लग्न कार्य एखाद्या व्यक्तीकडून होत नाही, त्याच्यासाठी इकडचे चार व्यक्ती, इकडचे चार व्यक्ती असावे लागतात आणि हे सर्व जोडून आणण्यासाठी एखादी घरातील ज्येष्ठ नागरिक जो असेल किंवा आपले आजोबा असतील, कोणी वडीलधारी माणसं आहे, यांचा आशीर्वाद असावा लागतो, तेव्हा ते कार्य चांगल्या प्रकारे पूर्ण होतं. असाच प्रकार हा विकास कामांचा आहे, या नगर परिषदचा आहे की या सर्वांच्या डोक्यावरती भारतीय जनता पार्टीचे नेते आहे, देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, गिरीश भाऊ असतील किंवा रक्षाताई असतील, संजय भाऊ आहे, यांच्या डोक्यावर, या सर्व उमेदवारांच्या डोक्यावर हात आहे, म्हणून हे सर्व कार्य चांगल्या प्रकारे पूर्ण होणार आहे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे जेव्हा भाऊ या वार्डात आले होते, इथं लग्न कार्य मला वाटतं या ओपन फेस आहे ना सुभाष भाऊ, या ओपन फेसवरती लग्न कार्यासाठी संजय भाऊ नेहमी येत असतात. तेव्हा सावकारे साहेबांना या परिसरातील लोकांनी एक विनंती केली होती की आमचं एक जुनं सह्याद्री मित्र मंडळ आहे, मला वाटतंय ना, या सह्याद्री मित्र मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या समाजाचे लोक त्या मंडळात आहेत. भोई आहे, तेली आहे, कोळी आहे, धनगर आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहे, मुस्लिम पण आहे. तर तेव्हा या लोकांनी आग्रह भाऊंना केला की भाऊ मला आम्हाला एक हॉल पाहिजे लग्न कार्यासाठी. भाऊंनी सांगितलं ठीक आहे, मी देऊन देतो, हे पत्र बनवलं म्हणे फटकन तीस लाखाचं. मग लगेच इथं जे आपले काही आहे त्यांनी नाव सांगितलं नाही सांगितलं की आमचं नाव सांगू नका. लगेच जे भाऊंचे मित्र आहे इथले वेगवेगळे सुभाष भाऊ आहे, यांनी त्यांना सांगितलं की भाऊ हा काही एखाद्या समाजाचा हॉल नाही आहे, हे सर्व समाजाचा हॉल आहे. भोई आहे, कोळी आहे, तेली आहे, सर्व जे विकास कॉलनी असेल, तिकडे कोळीवाडा असेल, भोईवाडा असेल, जे संपूर्ण या परिसरातील जे जे समाजाचे लोक आहे या समाजांचं संपूर्ण लग्न इथं लागलं पाहिजे, एवढा मोठा हॉल पाहिजे. म्हणून भाऊनी तात्काळ सांगलं, ए थांब, इथं सत्तर लाख ऐंशी लाख रुपये टाकून दे म्हणे, हा एकच मोठा हॉल आपल्याला इथं मंजूर करायचा आहे. म्हणून पुढील येणाऱ्या काळात आपले नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून या विकास कॉलनीमध्ये या शहरातील सर्वात मोठा हॉल आपण इथं तयार करणार आहोत. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी जास्तीत जास्त मतांनी आपण सर्वात जास्त या वार्डातून दोन्हीचे दोन्ही उमेदवार आणि नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार यांना तुम्ही विजयी करा.
कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, महिला आहे, आता ताईंनी सांगितलं लाडकी बहीण योजना. आपण विचार करू की उद्या सुभाष भाऊंची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, समजा आर्थिक परिस्थिती, तर उद्या भरपूर लोकांचे लोकांचे लोक येतील इथं, ते तुम्हाला लक्ष्मी चंचल आहे, ते म्हणतील हे पैसे घ्या, ते पैसे घ्या, परंतु हे क्षणिक सुख आहे. परंतु या माझ्या माता भगिनींना माहिती आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून कायमस्वरूपी तुमच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये इथं पडणार आहे. म्हणून तुम्हाला आता हे हजार रुपये हवे की कायमस्वरूपी पंधराशे रुपये हवे? आपण सुज्ञ आहे, सर्व माता भगिनी सुज्ञ आहे, म्हणून त्यांनी खासदारकीला कमळाला मतदान केलं आहे, त्यांनी आमदारकीला कमळाला मतदान केलं आहे. मावशी केलाय की नाही केलाय? कशाला केलाय? कमळाला केलाय. म्हणून या सर्व माझ्या माता सुज्ञ आहे, या पुढे सुद्धा कमळालाच मतदान करणार आहे. आणि कादिर भाई, कादिर भाई असा एक तरुण चेहरा मुस्लिम समाजातील आहे की या मुस्लिम समाजातील कादिर असल्यावर सुद्धा या खेड्यापाड्यातील असो, वरणगाव शहरातील हिंदू धर्माचे तरुण मुलं असो, यांच्या तोंडून कादिर भाईचं नाव येतं, असं त्याचं नेतृत्व आहे. म्हणून या वार्डातील प्रत्येकाला मी विनंती करतो, काही घाबरू नका. कोणाच्या धमक्या येतील की चल रे तू कैसे घुमरा, शांत बैठ जा, भरपूर लोकांचे प्रकारचे लोक येतील. या वार्डात धमक्या, त्या वार्डात धमक्या, अशा भरपूर प्रकारचे प्रयत्न आपल्याला केले जातील, पण आपण घाबरू नका. तुमच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी आहे, इथं तुमच्या मागे गिरीश भाऊ महाजन आहे, तुमच्या मागे या तालुक्याचे मंत्री संजू भाऊ सावकारे आहे. अर्ध्या रात्री त्यांनी धमकी दिल्यावर तुम्ही फोन करा, अर्ध्या रात्री जर आम्ही तिथं हजर नाही झालो तर मग तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही हजर नाही झाले. म्हणून तुम्ही सर्व तरुणांना मी सांगतो, काय घाबरू नका. आमचे दोन्हीचे दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. जास्तीत जास्त मतदान करून तुम्ही या ज्या व्यक्ती आहे दादागिरी करणारा यांना तुम्ही उत्तर द्या, एवढं मी आवाहन करतो आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या एवढं मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय वरणगाव.